रेग्युलेटिंग ॲक्ट 1773. 1773मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा पास केला. ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकारी व नोकर वर्गाकडून जो भ्रष्टाचार होत होता याला प्रतिबंध घालण्यासाठी या कायद्याची निर्मिती केली गेली. ह्या कायद्याला एक विशेष दर्जा प्राप्त होता, कारण हा ब्रिटिश पार्लमेंटकडून भारतामध्ये केला गेलेला पहिला कायदा होता. या कायद्यातील काही महत्त्वाच्या तरतुदी. या कायद्याअंतर्गत बंगालचे गव्हर्नर याचे नामांतरण करून बंगालचे गव्हर्नर जनरल असे नामांतरण केले. तसेच गव्हर्नर जनरलला सहाय्यक म्हणून प्रशासक मंडळाची स्थापना केली गेली. त्यामध्ये 4 सदस्य नेमले गेले. ते नावाप्रमाणे फिलिप फ्रान्सिस, क्लेवरिंग, मॉन्सन आणि बार्वल हे होते. यांना 5 वर्षाचा कार्यकाल देण्यात आला. या कायद्याअंतर्गत बेंगालचा पहिला गव्हर्नर जनरल होता लॉर्ड वॉरेन हेस्टिंग्ज. तसेच या कायद्याअंतर्गत दुसरा महत्त्वाचा बदल केला गेला तो म्हणजे बॉम्बे व मद्रास या प्रांतांना बेंगॉलच्या सबऑर्डिनेट केले गेले. त्यामुळे त्यांच्या स्वायत्तता समाप्त झाल्या. तसेच या कायद्याअंतर्गत सुप्रीम कोर्ट ऑफ कलकत्ता याची स्थापना केली गेली 1774मध्ये. यामध्ये एक प्रमुख न्यायाधीश व 3 इतर न्यायाधीशांची नियुक्ती केली गेली. त्यामध्ये मुख्य न्यायाधीश म्हणून इलिजा इम्पे यांची नेमणूक करण्यात आली व लेन्स्टर, चेंबर्स आणि हाईड यांना नियुक्ती मिळाली. तसेच या कायद्याअंतर्गत कंपनीच्या सदस्यांना गिफ्ट्स किंवा अंतर्गत ट्रेड करण्याची मुभा नाकारण्यात आली, म्हणजे त्याच्यावरती प्रतिबंध करण्यात आला व त्यांचे वेतन वाढवण्यात आले. या कायद्याअंतर्गत ईस्ट इंडिया कंपनीवर ब्रिटिश पार्लमेंटने आळा बसवण्यास सुरुवात केली. त्यामुळे या रेग्युलेटिंग ॲक्टला इतिहासामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. धन्यवाद.